नमस्कार शेतकरी मित्रांनो, सणासुदीमुळे बाजार समित्या बंद आहेत, तर खेडा खरेदीतील व्यवहारही मंदावले आहेत. शेतीमालाच्या बाजारातील चढ उतारही मोठे आहेत. त्यामुळे आज आपण शेती मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सध्या कापसाच्या भावातील चढउतार सुरूच आहे. वायदे आणि बाजार समित्यांमधील भाव टिकून राहताना दिसत नाहीत, तर बाजार सलग तिसऱ्या दिवशीही बंद असल्याने बाजारातील उलाढाल बंद होती. खेडा खरेदीत व्यवहार सुरू होते, पण भाव पाडून कापसाची मागणी केली जात होती. पण मागील 4 दिवसांमध्ये कापसाच्या सरासरी 7,300 ते 7,600 रुपयांच्या दरम्यान होता. उद्या बाजार सुरू झाल्यानंतर बाजारातील स्थिती स्पष्ट होईल, पण सरासरी भाव पातळी टिकून राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात सोयाबीनमधील मंदी कायम आहे. सोयाबीनचे भाव काही प्रमाणात कमी जास्त होत असले तरी सरासरी भाव पातळी वाढलेली नाही. तिकडे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहे, तर देशातील बाजारात भाव पातळी 4,200 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील सोयाबीनची आवकही कायम आहे. ही परिस्थिती आणखी काही आठवडे दिसू शकते असा अंदाजही सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. केंद्र सरकारने कांदा निर्याती बंदी कायम ठेवल्याने कांदा बाजारावरील दबाव कायम आहे. कांद्याचे भाव काही प्रमाणात नरमले देखील होते, तर बाजारातील कांदा आवक कायम दिसते. सध्या देशातील बाजारात कांद्याला सरासरी प्रति क्विंटल 1,100 ते 1,400 रुपयांचा भाव मिळत आहे. तर सरकारचा दबाव आणि बाजारातील कांदा आवक कायम असेपर्यंत कांद्याचा भाव याच पातळी दरम्यान राहू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील महत्त्वाच्या हळद उत्पादक राज्यात हळदीची काढणी अंतिम टप्प्यात आली. आतापर्यंत 70% हळद काढणी आटोपली, तर उरलेली 30% हळद येत्या 15 ते 20 दिवसात पूर्ण होईल. परंतु यंदा हळद उत्पादनात 30% घट येण्याची शक्यता आहे. तसेच देशातील हळदीच्या उत्पादनाचे चित्र एप्रिलपर्यंत स्पष्ट होईल. सध्या देशातील बाजारात हळदीची आवक खूपच कमी आहे, त्यामुळे हळदीला गुणवत्ता आणि व्हरायटीनुसार 13,000 ते 20,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. हळदीच्या भावातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावात मागील काही दिवसांपासून नरमाई कायम आहे. बाजारातील आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. टोमॅटोचे भाव कमी असल्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. किमान भाव 500 रुपयांपासून सुरू होत आहे, तर सरासरी भाव पातळी 800 ते 1,100 रुपयांच्या दरम्यान आहे. टोमॅटोचा भाव कोसळल्याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. टोमॅटो बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि Agrowonला आत्ताच फॉलो करा.